Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भिवसेन रेल्वे स्टेशन हे इंदापूर तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असून या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात व्यापारी, शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, विद्यार्थी वर्ग, उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात तसेच शासकीय कामासाठी मोठ्या प्रमाणात लोक पुणे या ठिकाणी दररोज ये जा करीत असतात. कोरोना महामारीनंतर भिगवण रेल्वे स्टेशन येथील Hyderabad express, Vijapur express, Pandharpur express, Chennai express अशा महत्त्वपूर्ण एक्सप्रेसचा थांबा रद्द करण्यात आलेला होता. तो पूर्ववत करण्यासाठी 10 मार्च 2023 रोजी सोलापूर DRM Neeraj Kumar Dohare तसेच 23 मार्च 2023 रोजी अमित कुमार मंडल, सहाय्यक उप महाप्रबंधक मुंबई यांची भेट घेऊन सुद्धा रेल्वे थांबा पूर्ववत न झाल्याने अखेर ग्रामस्थाचा संयम सुटला आहे आणि भिगवण रेल्वे स्टेशन येथे 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनमध्ये मोठ्या प्रमाणात भिगवण परिसरातील नागरिकांचा समावेश होता. महिलांची उपस्थिती यावेळी लक्षणीय होती. नागरिक रेल्वे रुळावर बसल्याने बँगलोर न्यू दिल्ली कर्नाटका एक्सप्रेसला जवळपास अर्धा तास विलंब झाला. नागरिक व रेल्वे प्रशासन यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा घडून आल्यानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आले. जुबेर शेख, महाराष्ट्र न्यूज, इंदापूर.
इंदापूर तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेल्या भिगवण रेल्वे स्टेशन येथे कोरोना महामारीच्या पूर्वी बऱ्याचशा एक्सप्रेस गाड्यांना थांबा होता. तो थांबा पूर्ववत करण्यासाठी भिगवणकरांच्या वतीने आज 27 फेब्रुवारी 2024 रोजी रेल्वे रोकोचे आयोजन करण्यात आले होते. या रेल्वे रोकोमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेतला होता. महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग घेतला होता. आपल्याबरोबर भिगवणचे माजी सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती पराग जाधव आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत आपण प्रशासनाकडे काय मागण्या केलेल्या आहात आणि प्रशासनाने आपल्याला काय आश्वासन दिलेले आहे?
भिगवण हे 3 जिल्हे, 5 तालुके व 40 गावाचे सेंटर असून भिगवण येथील रेल्वे स्टेशन इंदापूर तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन आहे. पूर्वी या रेल्वे स्टेशनवरून कमीत कमी 25 ते 30 रेल्वे गाड्यांची आवकजावक असायची. त्याच्यामुळं युवकांना रोजगार, विद्यार्थ्यांचं अपडाऊन असेल, जे लोक नोकरीसाठी व्यवसायासाठी पुण्याला जात होते ते कोरोना काळापासून पूर्णपणे ठप्प झाल्यामुळे अनेकांच्या रोजगारावरती गदा आलेली आहे व विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे पूर्णपणे शिक्षणाचे हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. तरी रेल्वे प्रशासनाने आज जे आम्ही 27 तारखेला आंदोलन केलेलं आहे त्याचे पूर्णपणे दखल घेऊन संवेदनाच्या अधीन राहून हे आंदोलन केलेले असून याची दखल न घेतल्यास इथून पुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केले जाईल व या सर्व 19 गावांचा मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेणार आहे.
अतिशय संतप्त अशा भावना या ठिकाणी नागरिक काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे खजिनदार सचिन शेटबाबात आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत प्रशासनाने आपल्या या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. आपण या प्रशासनाला आपण काय आश्वासन करू शकता?
आज या ठिकाणी भिगवण आणि परिसरातील सर्वच नागरिकांच्या वतीने 3 जिल्ह्यातील 25 गावं जवळपास या भिगवण रेल्वे स्थानकाशी जोडलेली आहेत. गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी जी काही भिगवणचे बस रेल्वेचे स्टॉप आहेत ते थांबवण्यात आलेले आहेत. हे रेल्वेचे थांबे पूर्ववत करावे या मागणीसाठी अनेक नागरिक या ठिकाणी आज रेल्वे रोकोच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अतिशय संविधानिक पद्धतीने आणि सनदशीर मार्गाने हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आमची प्रशासनाकडे मागणी आहे की जनतेचा उद्रेक होऊ देऊ नका. अनेक वर्षापासून आम्ही ही मागणी करतोय की या ज्या काही गाड्या पूर्ववत आपल्या इथं थांबत होत्या रेल्वेच्या, त्या पुन्हा एकदा थांबवाव्यात. अनेक विद्यार्थी असेल, नोकर वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, सर्वांनाच या ठिकाणी पुण्याला ये जा करावी लागते. आरोग्याच्या काही पेशंटला सुद्धा त्या ठिकाणी प्रवासी रस्त्याचा प्रवास परवडत नाही. या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाची हे भिगवणची रेल्वेचा स्टॉप आहे आणि इतकं मोठं स्थानक, इतके वर्षाची परंपरा असलेलं हे स्थानक आहे आणि इथले जर थांबे आपण बंद करत असाल, 3 जिल्ह्याचं आणि 5 तालुक्याचं हे सेंटर आहे, अनेक लोकांशी जोडण्याचं काम भिगवणवरून होतं. तर आमची हात जोडून विनंती आहे की भिगवणचे सर्व थांबे पूर्ववत करावेत. आम्हाला पुन्हा आंदोलन करण्याची आपण गरज होऊ देऊ नये. या ठिकाणी आम्ही DRM ऑफिसला आमचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्या माध्यमातून भेटायला गेलो होतो. मुंबईलाही त्या ठिकाणी भेटायला गेलो होतो. खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही त्या ठिकाणी अनेक वेळा फॉलोअप केलेला आहे. अजितदादा पवार साहेब यांनीही त्या ठिकाणी फॉलोअप केलेला आहे. आमदार दत्तात्रय मामा भरणे साहेब यांनीही त्या ठिकाणी अनेक वेळा फॉलोअप केलेला आहे. सगळ्यांच्याच सर्वच पक्षांनी, मी आमच्याच पक्षाचं म्हणणार नाही, सर्वच पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी कायमस्वरूपी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी या आपण आमची मागणी
तालुक्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेल्या भिगवण रेल्वे स्टेशन येथील कोरोना महामारीच्या पूर्वी बऱ्याचशा एक्सप्रेस गाड्यांना थांबा होता. तो पूर्ववत करण्यासाठी बऱ्याच वेळा DRM GM साहेबांबरोबर चर्चा झाल्यानंतर देखील ती चर्चा निष्फळ झाल्यानंतर आज अखेर भिगवणकरांच्या वतीने रेल्वे रोकोचे आयोजन करण्यात आले होते. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेल्वे रोकोसाठी ग्रामस्थ हे रेल्वेच्या ट्रॅकवर अक्षरशः बसलेले आहेत. प्रशासनाकडून अजून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता यामध्ये महिला वर्गाचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.